नमस्कार, हा साडीचा वन पीस तुम्हाला मी दाखवणार आहे. कटिंग आणि कसं मी शिवणार आहे ते पण सगळं तुम्हाला दाखवणार आहे, परफेक्ट दाखवणार आहे. हे बघा, ही साडी घेतली आहे एक, हा 4 मीटर अस्तर आहे. ओके, आपण स्टार्ट करूया. त्याला एक कातर लागणार आहे, टेप लागणार आहे आणि चॉक लागणार आहे. ठीक आहे, आता आपण निम्म्यातनं कट करून घेणार बघा, आपल्याला किती घेर पाहिजे त्याप्रमाणे. मी अजून मापा आखलं नाही म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. आपल्याला किती मोठा घेर पाहिजे त्याप्रमाणे कट करून घेणार आहे. आता असं ठेवून घेतलं आहे, आता त्याला उंचीप्रमाणे आखून घ्यायचं. इथनं तर हे 39 इंच आहे, त्यात 1 इंच वाढवून घेतलं आहे आपण. हा आखून घेतला आहे, आता कट करून घेणार आहे. हा कट करून घेतला आहे, ओपन करणार आहे, दाखवते तुम्हाला पूर्ण ओपन करून. हे बघा, हे कळ्या कळ्या जोडून घ्यायच्यात आपल्याला, तवा व्यवस्थित दिसणार. आता मी स्वतःच काढते व्हिडिओ आणि स्वतःच दाखवत्या. ठीक आहे, हिथनं तर 12.5 इंच होते, त्यात 1 इंच मिळून 13 इंच घेतलं आपण, 13.5 इंच, सॉरी 13.5 इंच. शोल्डर 11 इंच होतं तर इथलं मधल्या भागाला 5.5 इंच घेतलं आहे, मुंडा 5.5 घेतला आहे. अजून इथं 1 इंचाचे मापं घालायचे आहेत आणि मध्ये घालायचं आपल्याला 1.5 इंच माप, आणि छातीचं काय माप असेल त्याप्रमाणे टाकायचं आहे अजून. इथनं तर 8.5 इंच होतं माप, त्यात 1 इंच मिळून 9 इंच घेतलं आपण, बरोबर. आता हिथनं तर आपल्याला गळ्याचं माप टाकायचे. हा अस्तरच्या पण कळ्या टाकून घेतल्यात बघा, हे कट करून घ्यायचं आहे. कळ्या कट करून घेतल्यात बरं का, सगळ्या कळ्या कट करून घेतल्या. हे अस्तरचे पॅटर्न आपण कट केलेले, ह्या साडीच्या कापडावर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ते कट करून घ्यायचं आहे. आता मी ते व्हिडिओ नाही दाखवणार कारण की एका हाताने कट करता येत नाही, एक हातात मोबाईल असतंय ना. ठीक आहे, हा बाहीचा पॅटर्न ठेवून घेतला आहे मी, कट केलेला अस्तरचं कापड. तरी पण बघते एका हाताने जमतंय का, चुकल असं वाटतंय. गिऱ्हाईकचं आहे ना, कस्टमरचं ब्लाऊज आहे म्हणून. कस्टमरचे ब्लाऊज असले, ड्रेस असले, सगळे व्यवस्थित आलं पाहिजे, परफेक्ट आलं पाहिजे. झालं कट. आधी मी जोडून घेणार आहे ह्याच्या कळ्या. बसल्या आता मशीनवरून.
हे बघा, जोडल्यावर असं दिसतंय ते. छानपैकी कळी आल्यात. हे बघा, कसं आहे छान ड्रेस. घेर पण बघू शकता तुम्ही, भरपूर घेर.